नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, MBBS आणि BDS round 2चा महाराष्ट्र स्टेटचा रिझल्ट जाहीर करण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आता एक्झॅक्टली ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी प्रोसेस काय केली पाहिजे, ज्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं नाही आहे त्यांच्यासाठी काय सूचना आहे, राऊंड 1 मध्ये सीट मिळाली होती, राऊंड 2 मध्ये आता सीट मिळाली आहे, काय केलं पाहिजे, महत्वाचं म्हणजे ऍडमिशन घेताना कोणकोणत्या गोष्टीची काळजीपूर्वकता घेतली पाहिजे, ह्या सर्व गोष्टी विद्यार्थी आणि पालकांना समजण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. सर्वप्रथम आपण बघूया की ज्या विद्यार्थ्यांचा कालची जी लिस्ट लागलेली आहे राऊंड 2 ची, कशा कशाची लिस्ट होती, ग्रुप ए म्हणजे MBBS आणि BDS, ठीक आहे, राऊंड 2 साठीचे. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या गोष्ट की ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना पहिली गोष्ट काय आहे, 6 तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, 6 तारखेच्या 5:30 वाजेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करायची आहे, कॉलेजमध्ये जाऊन. मग आता हे रिपोर्टिंग करताना महत्वाचं काय असलं पाहिजे, तर महत्वाच्या काही 2-3 गोष्टी आहेत. एक म्हणजे काय आहे, तुमचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे फॉर्म भरताना आपण अपलोड केलेले आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट, त्यानंतर काय, या ओरिजिनल डॉक्युमेंटचे कमीत कमी 3 झेरॉक्स सेट, कमीत कमी 3 झेरॉक्स सेट तुमच्याकडे असणं ऍडमिशनच्या वेळेस तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं काय आहे, तुमच्याकडे पासपोर्ट साईजचे फोटो, पासपोर्ट साईजचे कमीत कमी 8 ते 10 फोटो तुमच्याकडे असणं आहे. मग हे फोटो कुठलेही असले तरी चालतात, कमीत कमी एवढे फोटो असणं तुमच्याकडे गरजेचे आहे, ठीक आहे. मग आता हे सर्व फोटो आणि त्याच्यासोबत महत्वाचं म्हणजे अलॉटमेंट लेटर, अलॉटमेंट लेटर. आता हे अलॉटमेंट लेटर वगैरे कुठं भेटतं, तर हे अलॉटमेंट लेटर वगैरे मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन भेटत असतं. ज्या विद्यार्थ्यांनी त्याच्या ग्रुपमध्ये लिंक सुद्धा दिलेली आहे आणि त्या लिंकच्या मार्फत तुम्हाला ऑनलाईन हे अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे आणि मग ऍडमिशनसाठी तुम्हाला जायचं आहे. म्हणजे ह्या 4 गोष्टी महत्वाच्या आहेत आणि 6 तारखेपर्यंतची डेडलाईन आहे. हे तुम्हाला झालं ऍडमिशनच्या बाबतीमध्ये. आता महत्वाचे राऊंडचे नियम कसे आहेत ते देखील लगेच समजून घ्या. राऊंडचे नियम म्हणजे आता नव्यानं कॉलेज मिळालं असेल किंवा आधी पूर्वी कॉलेज मिळाले तर आम्ही काय केलं पाहिजे, तर एक गोष्ट लक्षात घ्या. आता काय आहे, सपोज ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये नव्यानं कॉलेज मिळाले त्यांनी डायरेक्ट 6 तारखेच्या आधी जाऊन ऍडमिशन घ्यायचं. मी आत्ताची प्रोसेस सांगितली, म्हणजे राऊंड 1 मध्ये मिळालं नव्हतं आणि आता कॉलेज मिळाले अशा विद्यार्थ्यांचे हे प्रोसेस आहे. आता राऊंड 1 मध्ये सपोज राऊंड 1 जो झालेला आहे, राऊंड 1, ठीक आहे, हा राऊंड 1 झालेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला एखादं कॉलेज मिळालेलं होतं आणि तुम्ही तिथं जाऊन ऍडमिशन पण घेतलेलं होतं.
आणि आता राऊंड 2 झाला, ठीक आहे, राऊंड 2 झाला. या राऊंड 2 मध्ये तुम्हाला आता नवीन कॉलेज मिळालेलं आहे. मग काय, तर आता काय करायचं आहे, तुम्हाला ही 6 तारखेपर्यंतची वेळ दिलेली आहे. ह्या 6 तारखेच्या पूर्वी लवकरात लवकर या राऊंड 1च्या कॉलेजला व्हिजिट करायचं. राऊंड 1च्या कॉलेजला व्हिजिट करायचं. मग काय तिथे काय करायचं, कॅन्सलेशनचा फॉर्म असतो, तो कॅन्सलेशनचा फॉर्म भरायचा. फॉर्म भरल्यानंतर तुमचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट आणि तो तुम्ही जो काय डीडी दिलेला असेल किंवा चेक दिलेला असेल, जे काही दिलेलं असेल, हे तुमचं वापस मिळतं. ठीक आहे, म्हणजे तुमचे डॉक्युमेंट मिळतात आणि ओरिजिनल सर्व डॉक्युमेंट मिळते, तुम्ही भरलेली फीस मिळते. हे 6 तारखेच्या आधी जाऊन कॅन्सल करायचंय आणि त्याच तारखेमध्ये 6 तारखेच्या आधीच तुम्हाला ह्या राऊंड 2च्या कॉलेजला जाऊन ऍडमिशन प्रोसेस करायची आहे. नव्याने ऍडमिशन घ्यायचं आहे. मी जे तुम्हाला सांगितलंय त्या पद्धतीने हे सर्व ऍडमिशन प्रोसेस. सर असं होतं का, मला राऊंड 1 ची सीट मिळाली, आता राऊंड 2 ची, मी आता राऊंड 1 ला घेऊ का ऍडमिशन राऊंड 2 ला, अशी चॉईस राहील का माझ्याकडे? तर मित्रांनो अशी चॉईस तुमच्याकडे राहत नाही. ज्यावेळेस तुम्हाला राऊंड 2 ला कॉलेज मिळालेलं असतं तेव्हा हे सीट ऑटोमॅटिक कॅन्सल झालेली असते. दोन चॉईसेस एका विद्यार्थ्याकडे कधीच राहत नाही. तुम्हाला बाय डिफॉल्ट बाय फिजिकल विद्यार्थ्याला स्वतः इथं जावं लागतं आणि ही कॅन्सलेशनची प्रोसेस करावी लागते. हे कॅन्सल करायचं आणि मिळालेल्या कॉलेजला जाऊन ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे. ऍडमिशन जर घेतलं नाही तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर जातात मित्रांनो. अशा पद्धतीने ही प्रोसेस आहे. ठीक आहे, मग दुसरा अजून काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं असतं की आता मला डायरेक्ट राऊंड 2 ला सीट मिळाली आहे, मग काय करायचंय, तर राऊंड 2 ला डायरेक्ट सीट मिळाली तर राऊंड 2 ला डायरेक्ट ऍडमिशन घ्या. मी जे डॉक्युमेंट सांगितलं, अलॉटमेंट लेटर, झेरॉक्स सेट हे घेऊन जायचं. ज्यांना राऊंड 1 ला सीट मिळाली होती अशा पद्धतीनं. आता दुसरे काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना राऊंड 1 ला सीट मिळालेली होती, राऊंड 1 ला सीट मिळाली होती, परंतु त्यांनी फ्री एक्झिट घेतलं होतं, फ्री एक्झिट घेतलेलं होतं आणि आता राऊंड 2 ला सीट मिळाली आहे तर त्यांनी डायरेक्ट राऊंड 2च्या कॉलेजला जाऊन ऍडमिशन करायचं आहे. त्यांना राऊंड 1चा अर्थार्थी काही संबंध नाही. फ्री एक्झिट म्हणजे तुम्ही प्रोसेसच काहीच केली नव्हती, त्याच्यामुळे तुम्हाला राऊंड 1चा अर्थार्थी काही संबंध नाहीये. डायरेक्ट राऊंड 2च्या कॉलेजला ऍडमिशनसाठी जायचं आहे. आता हे झालं याच्या बाबतीत. आता काही विद्यार्थ्यांचं असं आहे की सर राऊंड 1 ला सीट मिळालेली होती, राऊंड 1 ला सीट मिळालेली आहे आणि आम्ही ऍडमिशन पण घेतलेलं होतं, ऍडमिशन पण घेतलेलं आहे, ठीक आहे. आणि राऊंड 2 ला काल जो रिझल्ट लागलेला आहे, या राऊंड 2च्या रिझल्टमध्ये मला कॉलेजच मिळालं नाही. आता आम्ही काय केलं पाहिजे? आता लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 2 मध्ये याला म्हणतात अपग्रेडेशन झालं नाही, अपग्रेडेशन झालं नाही, राऊंड 2 ला सीट मिळाली नाही, पण राऊंड 1 मध्ये तुम्ही ऍडमिशन घेतलंय, तर अशा विद्यार्थ्याचं हे अपग्रेडेशन तसंच कंटिन्यू राहतं. कशासाठी? राऊंड 3 साठी. म्हणजे असे सर्व विद्यार्थी राऊंड 3 ला एलिजिबल आहेत, तुम्ही डायरेक्ट राऊंड 3 ला जाऊ शकता. आता जरी तुम्हाला राऊंड 2 ला सीट मिळाली नसेल तर राऊंड 3 ला तुम्ही जायचं, राऊंड 3 ला तुम्ही चॉईस फिलिंग करा आणि त्यामध्ये कुठलं कॉलेज मिळतंय का ते बघा. म्हणजे राऊंड 1 ला ऍडमिशन घेतलंय, राऊंड 2 ला सीटच मिळाली, मॅक्झिमम विद्यार्थ्याचं अपग्रेडेशन झालं नाही, राऊंड 2 ला कट ऑफ थोडासा हाय गेलेला आहे. राऊंड 3 ला मित्रांनो कॉलेजेसची संख्या वाढणार आहे, कट ऑफ थोडासा खाली येईल, त्यामुळे पेशन्स तुमच्यामध्ये ठेवा. कोणीच रिटेन्शन फॉर्म भरण्याची काही अजिबात करू नका.
थर्ड राऊंडला नक्कीच अपग्रेडेशन किंवा नव्यानं विद्यार्थ्यांना कॉलेज मिळतील. त्यामुळे राऊंड 1 ला ऍडमिशन घेतलंय, राऊंड 2 ला काहीच नाही मिळालं, डायरेक्ट राऊंड 3 ला जायचंय. काही विद्यार्थ्यांचे पालकांचे कॉल येतात, मग राऊंड 1च्या कॉलेजला जाऊन आम्हाला काही सांगावं लागतं का? अजिबात रिपोर्टिंग जायची काही गरज नाही. तुमचं इथे ऍडमिशन तसंच राहतं, डायरेक्ट तुमचं अपग्रेडेशन राऊंड 3 ला होतं. ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 2 ला कॉलेज मिळाले अशा सर्व विद्यार्थ्यांना आधी जर मिळालेलं कॉलेज असेल कोणतं पण तिथं जायचं, कॅन्सल करायचं, राऊंड 2 ला ऍडमिशन घ्यावं म्हणजे घ्यावंच लागणार. राऊंड 1 ची सीट सुद्धा गेलेली असते आणि राऊंड 2 ला सुद्धा घेतलं नाही तर प्रोसेसच्या बाहेर जातं. आता हे सर्व या बाबतीत झालं. आता काही विद्यार्थ्यांचे असे प्रश्न आहेत की सर आता आम्ही राऊंड 2 ला सुद्धा ऍडमिशन नाही घेतलं, तर राऊंड 1 ला सपोज मिळालं नाहीये आणि राऊंड 2 ला मिळाले पण आम्ही ऍडमिशन घेतलं नाही तर काय होणार? तर तुम्ही या प्रोसेसच्या बाहेर जाणार, या प्रोसेसच्या बाहेर जाणार. आणि मग जर राऊंड 3 ला जायचं असेल, राऊंड 3 ला जर जायचं असेल तर नवीन न्यू रजिस्ट्रेशनचा फॉर्म चालू होणार आहे राऊंड 3 साठी. हा न्यू रजिस्ट्रेशनचा फॉर्म प्रत्येक विद्यार्थ्याला भरावा लागेल आणि तर आणि तरच ते विद्यार्थी राऊंड 3 साठी एलिजिबल आहेत. डायरेक्ट ऑप्शन भरू शकत नाही. राऊंड 2 ला तुम्ही रिपोर्टिंग केलं, अपग्रेडेशन केलं, राऊंड 3 ला डायरेक्ट एलिजिबल होणार, ऑप्शन टाकू शकतात. परंतु राऊंड 2 ला तुम्ही ऍडमिशन घेतलंच नाही, मिळालं होतं कॉलेज पण ऍडमिशन घेतलंच नाही, असे विद्यार्थी प्रोसेसच्या बाहेर जातात MBBS आणि BDSच्या. आणि जर त्या विद्यार्थ्यांना राऊंड 3 ला प्रोसेसमध्ये यायचं असेल तर आता नवीन रजिस्ट्रेशनचे फॉर्म चालू होतील, तो फॉर्म भरायचा, डबल 1000 रुपयाचं पेमेंट करायचं आणि मगच ते विद्यार्थी प्रोसेसमध्ये राहू शकतात. अशा पद्धतीने हे सर्व आहे. लवकरच मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या राऊंड 2 चा कट ऑफ काय गेलेला होता, प्रत्येक कॉलेजनुसार काय कट ऑफ गेलेला होता याचा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. त्याच पद्धतीने नवीन कॉलेज कुठे आणि कशा पद्धतीने येणार आहेत आणि त्याचा इम्पॅक्ट कट ऑफवर होऊ शकेल का या बाबतीचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. राऊंड 2 ला जर रिपोर्टिंगमध्ये काही अडचणी येत असतील तर नक्कीच Vibrantला कॉन्टॅक्ट करा. आम्ही सदैव तुम्हाला मदत करण्यासाठी तत्पर आहेत मित्रांनो. Thank you so much.